छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अनोख्या पद्धतीने अभिवादन करण्यात आले. महापुरुषांची जयंती साजरी करण्याच्या पद्धतीवर कोल्हापुरात सोशल मीडियातून सातत्याने टीका होत आहे. यामध्ये प्रामुख्याने डॉल्बी व लेझर लाईटचा अतिरेक होत असताना जयंती साजरी करण्यासाठी विविध पर्याय समोर आणण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने हा उपक्रम आयोजित केला गेला. गिरगाव येथील भैरवनाथ तालमीचा पैलवान संपत दत्तात्रय पाटील यांनी सलग 12 तास दोन्ही हातामध्ये लाठी काठी घेऊन प्रात्यक्षिके सादर केली. त्यांच्यासोबत त्यांचा मुलगा दक्ष वय वर्ष 8 यांनीही सलग 2 तास लाठीकाठी फिरवण्यामध्ये सहभाग घेतला. संपत पाटील हे MIDC मध्ये खाजगी नोकरी व शेती करतात. तरुणांनी डॉल्बी व दारू याकडे वळू नये, त्यांनी शारीरिक कसरती ते असणारे खेळ खेळावे, आपल्यामुळे इतरांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने जयंती साजरी करावी या भूमिकेतून सदर उपक्रम हाती घेतला.
मी रुपेश पाटील, संभाजी ब्रिगेडचा पदाधिकारी आहे. गेल्या महापुरुषांच्या जयंती झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये एक सातत्यानं मेसेज फिरतोय की महापुरुषांच्या जयंतीच्या वेळेला डॉल्बी आणि नको असलेले प्रकार कोल्हापूरमध्ये वाढायला लागलेत आणि हे थांबले पाहिजेत. तर हे थांबवण्यासाठी लोकांना, तरुणांना एक प्रेरणा मिळावी या उद्देशानं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही हा उपक्रम ठेवलेला आहे. यामध्ये संपत पाटील नावाचा आमचा कार्यकर्ता आहे. तो सकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत सलग 12 तास दोन्ही हातामध्ये लाठी काठी घेऊन फिरत आहे. संपतची याच्यामागची भावना जी आहे ती तरुणांनी डॉल्बी आणि दारूकडे न वळता त्यांनी व्यायामाकडे वळावे, निर्व्यसनी राहण्याकडे वळावे. छत्रपती संभाजी महाराज घोड्याच्या पाठीवर बसून 20-20 तास दौड करायचे, त्यांच्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये ताकद यावी आणि आपण जे करतोय जयंती महापुरुषांच्या नावानं, त्यामुळं समाजातल्या इतर घटकांना त्रास होऊ नये, तर समाजाला प्रेरणा मिळावी या उद्देशानं आम्ही आज छत्रपती संभाजी महाराजांना अनोख्या पद्धतीनं अभिवादन केलेलं आहे.